शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर अंकुश जालिंदर चोरमुले, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. अ, krushived दोन हजार चोवीस अंतर्गत Krishi Vigyan Kendra Sagroli आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत अ, मिलेट महोत्सव आणि कृषी महोत्सव, जो कृषी तंत्रज्ञान महोत्सव आयोजित केला आहे, त्याच्यासाठी <clears throat> मी ऊस पिकासाठी तुम्हाला कमी पाण्यात ऊस शेतीचे नियोजन कसं करायचं याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी अ, नऊ अ, फेब्रुवारी रोजी उपस्थित राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही ऊसाचं उत्पादन ह्या वर्षी एकरी एकशे चाळीस टनापर्यंत घेतलं आहे आणि कंटिन्युअसली प्रोग्रेस चालूच आहे. त्याच दृष्टीनं मराठवाड्याच्या दृष्टीनं कसं आपल्याला ऊस पिकामध्ये काय बदल करता येतील, ऊस पिकामध्ये कशा पद्धतीने कमी पाण्यामध्ये नियोजन केलं पाहिजे, खतांचं व्यवस्थापन असेल, बियाण्यांची निवड असेल, जमिनीची तयारी असेल, ह्या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती तुम्हाला या कार्यक्रमामध्ये मिळणार आहे. तर ह्या लेक्चरसाठी अ, मी नऊ तारखेला अ, ह्या krushived कार्यक्रमाला येतो आहे. nanded जिल्ह्यातील किंवा मराठवाड्यातील अ, जे जवळचे शेतकरी असतील तर त्या सर्व शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावा आणि नक्कीच ऊस उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण माहिती अ, आपण त्या कार्यक्रमातून घेऊ शकता, याची तुम्हाला मी ग्वाही देतो. धन्यवाद.